समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. चोरी झालेले चौदा मोबाईल हस्तगत करण्यात akkalkuwa पोलिसांना यश. दोन लाखपेक्षा जास्त किमतीचे एकूण चौदा मोबाईल हस्तगत. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील मागील काही महिन्यामध्ये गहाळ झालेले नागरिकांचे विविध कंपन्यांचे मोबाईल फोन शोधण्यात akkalkuwa पोलिसांना यश मिळाले असून त्यामध्ये तब्बल दोन लाखपेक्षा जास्त किमतीचे एकूण चौदा मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहेत. पोलिसांनी सी ई आय आर पोर्टलच्या मदतीने ट्रॅकिंगसाठी I M E I क्रमांकाचा वापर करून विविध ठिकाणी शोध मोहीम राबवली. यात चोरी झालेले मोबाईल जिल्ह्यातून तसेच जिल्ह्याबाहेरून तसेच पश्चिम बंगाल व इतर राज्यातून देखील हस्तगत करण्यात आले आहे. आज रोजी पोलीस स्टेशन येथे उपस्थित गहाळ झालेल्या मोबाईलचे मूळ मालकांना त्यांचे मोबाईल उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये व पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांच्या हस्ते परत करण्यात आले असून उपस्थितांनी पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करून आभार मानले आहे. सदर कार्यक्रमावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये, पोलीस निरीक्षक Sarang Navalkar, police constable Mayur Mali, police constable Vikas Shelar तसेच इतर अधिकारी व अंमलदार तसेच मूळ मोबाईल मालक यावेळी उपस्थित होते. सदर मोबाईल हस्तगत करण्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल मयूर माळी व पोलीस कॉन्स्टेबल विकास शेलार यांनी महत्त्वाची भूमिका निभावली म्हणून त्यांच्या उपविभागीय अधिकारी सुभाष भोये व पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
आजच्या या हरवलेले आणि सापडलेले जे सहकारी माझे उपस्थित आहेत, त्यांचे ज्यांचे ज्यांचे मोबाईल हरवलेले होते त्या मोबाईल अ, हरवलेल्या मोबाईलांना सापडल्याबद्दल आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय पोलीस उपविभागीय अधिकारी श्री भोये साहेब, आपल्या या akkalkuwa police स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी श्री नवलकर साहेब आणि या ठिकाणी या कामासाठी ज्यांनी मोबाईल शोधण्यासाठी जीवपाड प्रयत्न केले ते संपूर्ण टीम, सायबरची टीम, आ, विशेष करून आमचे मयूर माळी सर की ज्यांनी मला वेळोवेळी फोन करून या संदर्भात सांगितलं की सर तुमचा मोबाईल सापडेल, चिंता करू नका. मित्रांनो, माझा मोबाईल दसऱ्याच्या दिवशी हरवला. दसरा म्हटला म्हणजे आनंदाचा क्षण असतो आणि त्या सणाच्या दिवशी मोबाईल हरवल्यानंतर पूर्ण सणाच्या माझ्या रंग बे-, रंगाचा बेरंग झाला. मी akkalkuwa police स्टेशनला येऊन कंप्लेंट दिली की माझा मोबाईल हरवला आहे.
आणि मला या पोलीस स्टेशनकडून अतिशय चांगल्या प्रकारे वागणूक भेटली, मला हिंमत दिली गेली आणि त्यांनी सांगितलं की सर तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मोबाईल शोधण्यासाठी, तुमच्याच नव्हे तर जेवढी लोकांचे मोबाईल हरवले आहेत त्या मोबाईलांना शोधण्यासाठी आम्ही जीवोपाड प्रयत्न करतो आहोत. फक्त आम्हाला दोन तीन महिन्याची संधी द्या, तुमच्या मोबाईल आम्ही शंभर टक्के शोधून तुमच्यापर्यंत आम्ही परत करू, परत आणून देऊ. आणि असं म्हणतात की सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे, या गोष्टीचा मला पुरेपूर अनुभव आलेला आहे. akkalkuwa police स्टेशनमार्फत आणि सायबर ब्रँचमार्फत ज्या पद्धतीने प्रयत्न केला गेला त्या पद्धतीमुळे माझा मोबाईल मला एक महिन्याच्या आत सापडलेला आहे. हे मोबाईल शोधण्यासाठी पोलीस स्टेशन अक्कलकुवामार्फत, सायबर क्राईम ब्रांचमार्फत अतोनात असे प्रयत्न केले गेले. काही मोबाईल हे दोन वर्षापासून हरवलेले होते, काही मोबाईल एक वर्षापासून हरवलेले होते. मोबाईल अशी वस्तू आहे की एक वेळ माणसाला जेवायला नाही भेटला तरी चालेल, परंतु मोबाईल जवळ असणं खूप आवश्यक आहे, कारण त्याच्या बऱ्याचशा गोष्टी या त्या मोबाईलमध्ये असतात. काहींचे बँक अकाउंट असतात, काहींचे पर्सनल फोटो असतात, काही पर्सनल माहिती असते आणि बाहेर गेल्यानंतर त्या माणसाच्या जीवात जीव नसतो. आणि मित्रांनो, ह्या कामगिरीसाठी ज्या पद्धतीने साहेबांनी अतोनात प्रयत्न केले त्यांचे मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी जेवढ्या लोकांना मोबाईल भेटलेले त्या सर्वांच्या वतीने मी akkalkuwa police station, Nandurbar जिल्हा संपूर्ण पोलीस स्टेशन आणि विशेष करून आपले एस पी साहेब श्री श्रवण दत्त साहेब यांनी ज्या पद्धतीने ही मोहीम राबवलेली या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला मोबाईल मिळाला हा जो आनंद आहे साहेब, हा खूप मोठा आहे आमच्यासाठी. विषय किमतीचा नसतो, परंतु त्याच्यामधला जो डाटा असतो तो आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझा जो मोबाईल हरवला होता साहेब, त्याच्यामध्ये माझ्या मोबाईल माझ्या मुलाचा मोबाईल तो वापरत होता, त्याच्यामध्ये त्याच्या शाळेची सर्व माहिती होती. तो बी फार्मसीला आहे आणि त्याने काही प्रोजेक्ट तयार केलेले होते, ते प्रोजेक्ट कॉलेजला जमा करायचे होते, परंतु दुर्दैव असं ते जमा करण्यापूर्वीच तो मोबाईल हरवला आणि आमची सुद्धा गैरसोय झाली. परंतु असो, डिपार्टमेंटने ज्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेलं आहे हे मी आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. आपल्याला पोलीस डिपार्टमेंटच्या बद्दल कधी कधी गैरसमज होतो, परंतु मी छाती ठोकपणे सांगते सांगतो की पोलीस स्टेशन आणि पोलीस डिपार्टमेंट ज्या पद्धतीने काम करतं ते निश्चितच कौतुकास्पद आहे आणि आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
मागील काही दिवसापासून पोलीस स्टेशन akkalkuwa येथे माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री श्रवण दत्त साहेब, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे साहेब आणि आपल्या akkalkuwa उपविभागाचे उपविभागीय अधिकारी श्री भोये साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली akkalkuwa police station स्तरावर एक हरवलेले जे मोबाईल आहेत ते शोध मोहीम राबवण्यात आले. जवळपास आपण आतापर्यंत एक चौदा ते पंधरा मोबाईल आपण हरवलेले मोबाईल ते हस्तगत केलेले आहेत. त्याच्यामध्ये असे बरेचसे काही मोबाईल होते की जे दोन दोन वर्षापूर्वीचे काही लोकांकडून गहाळ झालेले होते, काही हरवलेले होते. असे मोबाईल ज्या ठिकाणी काही गुजरात राज्यातून किंवा काही पश्चिम बंगालमधून इतर ठिकाणाहून अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून ते मोबाईल आम्ही हस्तगत केलेले आहेत. आज ते जे जमा केलेले, जे हस्तगत केलेले जे मोबाईल आहेत ते माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने आपले आजचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भोये साहेब यांच्या हस्ते मोबाईल धारकांना ते वाटप करण्यात आलेले आहेत.